नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षणप्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन कृषी सिंचन योजना राबविण्यास दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्थिकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरिता अनुदान वितरित करण्याबाबत ही माहिती देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीसकरिता आतापर्यंत तीनशे कोटी निधी आयुक्त म्हणजेच कृषी यांना वितरित करण्यात आलेला असून उर्वरित पन्नास कोटी निधी वितरित करण्याबाबत बाब शासनाच्या विचारधारणीत होती. तर सन दोन हजार चोवीस व तेवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता पन्नास कोटी आपलं सॉरी पन्नास हजार कोटी निधी आयुक्त यांना अल अर्थसंकल्पनीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात ये येत आहे. सदर निधीचे योजनेअंतर्गत घटनानिहाय वितरण पुढीलप्रमाणे बघू मित्रांनो. सूक्ष्म सिंचन म्हणजेच केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत देण्यात येणाऱ्या आदु अनुदानास पूरक अनुदान ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासाठी सन दोन हजार तेवीस व चोवीसकरिता पन्नास हजार कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड व अनुदान मंजुरीची कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे होत होणार असून या आणि लाभार्थ्यांना आधार संलग्न म्हणजेच आधार जोडलेला असल्यावर त्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.